यामध्ये किशोर शेवाळे या फिर्यादीच्या फिर्यादीवरून तालुका जालना पोलीस स्टेशन येथे चारशे पाच अब्ली दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणावीस दोन तीनशे बावन्न तीनशे एक्वन्न दोन भारतीय न्याय न्यायसंहिता संहिता सहकलमच्या तीन महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट वाघोरी प्रथा व ज्या दुटाना प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेरानवे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये जे फिर्यादी आहेत किशोर शेवाळे हे धुळे जिल्ह्यातील आहेत त्यांना एक लाख रुपयाचे एक कोटी रुपये करून को देतो याचं आमिष दाखवून त्यांच्याकडनं सुमारे त्यांच्याकडून आणि त्यांचे जे मामा आहेत त्यांच्याकडनं साडेपाच लाख रुपये ह्या आरोपितांनी त्यांच्याकडनं घेतलेले होते आणि त्यावरून दिनांक सोळा रोजी सोळा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता त्यानंतर यातील जो आरोपी आहे रतन आसाराम लांडगे वय पंचेचाळीस वर्ष याचं जे घर आहे तिथे त्या आरोपीचा शोध घेणे कामी त्याचप्रमाणे पंचनामा करण्यासाठी शासकीय पंचायत तिथे ए पी आय पाटील साहेब गेले असतात तिथे एक इसम आ, हा आरोपी बरोबरच तिथे एक पूजा करताना आढळून आला आणि तो जो इसम होता तो मुंबई येथील होता प्रतिष्ठित व्यक्ती आहे त्याला सुद्धा एक लाख रुपयाचे एक कोटी रुपये करून देतो असं आम्ही दाखवून पूजा अर्चे तिथे चालू होते तर हे जे आहेत तिथे घटनास्थळावरून आम्ही जे साहित्य आहे त्याचप्रमाणे आरोपी आहे यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि या प्रकारे हा जो आरोपी आहे रतन आसाराम लांडगे अनेक लोकांना एका एका लाखाची एक कोटी करून देतो असे आम्ही दाखवून केलेलं असण्याची शक्यता आहे तर हे जे तिथे जे पीडित जे आहेत मुंबईची व्यक्ती त्यांना सुद्धा एक लाखाचं एक कोटी करून ते म्हणून सांगितले होते आणि अजून पैशाची त्यांना मागणी करण्यात आलेली त्यांना साक्षीदार बनवण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत रतन लांडगे त्यांना ताब्यात घेऊन त्यांना मान्य कोर्टात हजर केला असता कोर्टाने त्यांना सात दिवस पीसीआर दिलेला आहे त्यातील आरोपी त्यांकडून सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपयाची आता पावलं तो रिकव्हरी झालेली आहे आ, अजून रिकोरी आहे